आणि भिवंडीमधल्या निकालाचं राजकीय विश्लेषकांनी कसा उहापोह केलेला आहे आपण पाहूया.
भिवंडी महानगरपालिकेचा निकाल लागलेला आहे आणि या निकालामध्ये काँग्रेसला कधी नव्हे ते स्पष्ट बहुमत मिळाले. सध्या आपल्याबरोबर या भिवंडी महानगरपालिकेच्या क्षेत्रातले अनेक पत्रकार आहेत ज्यांना या क्षेत्रातला चांगला अनुभव आहे, त्यांना इकडचे प्रश्न माहिती आहेत, इकडची लोकॅलिटी माहिती आहे, लोकांची मतं माहिती आहेत. आपण आधी जाऊया दीपककडे. दीपक जो आपला प्रतिनिधी आहे, आपल्याबरोबर दीपक आहे. दीपक, काय सांगशील, आज सकाळपासून तू या सगळ्या निकालाकडे लक्ष ठेवून होतास, तू स्वतः कंट्रोल रूममध्ये बसला होतास आणि सगळ्या पक्षांचं बलाबल किंवा जे काही कोणाला किती मतं मिळतात ते सगळं बघत होतास. तुझा अंदाज काय आज दिवसभरातला, कोणाला किती मतं पडली आहेत, कोणाची मतं कोणाला गेली आहेत?
जर का आपण गेल्या महिनाभरातला विचार केला तर विविध पद्धतीनं विविध पक्ष हे प्रचार करत होते आणि त्रिशंकू या तिकडे परिस्थिती निर्माण होईल की काय असं वाटत होतं. मात्र आज सकाळी ज्या वेळेला सुरुवात झाली त्यावेळेला काँग्रेसनं खातं उघडलं आणि त्यानंतर भाजपने पूर्ण ताकद आपली पणाला लावलेली असताना या ठिकाणी लोकांनी मात्र भाजपला नाकारलेलं आहे. हे सगळं होत असताना मात्र काँग्रेसला भिवंडीकरांनी लॉटरी लावून दिलेली असं म्हणावं लागेल, कारण की काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण वगळता एकही काँग्रेसचा स्टार प्रचारक या निवडणुकीच्या प्रचारासाठी उतरलेला नव्हता. त्यामुळे सत्तेचाळीस जागा या काँग्रेसला खऱ्या अर्थानं भिवंडीकरांनी दिलेली लॉटरी आहे असंच म्हणावं लागेल.
क्या लगता है कांग्रेस को चुन के देने के पीछे लोगों की क्या मानसिकता रहेगी?
यहाँ बड़े दल वाले भी छोटे दल वालों के पीछे हो जाते हैं. यहाँ केवल और केवल पैसे का खेल होता रहा है और सबसे बड़ा कारण भिवंडी के विकास न होने का है कि यहाँ ज़्यादातर राजकारण में या इसमें अशिक्षित लोग हैं. न उनके पास कोई विजन है, न ही कोई दृष्टिकोण है. उनके पास सिर्फ ये है कि वो ये समझते हैं कि राजनीति जो है एक पैसा कमाने का जरिया है और ये इंडस्ट्री के तौर पे ये चुनाव को या यहाँ की कारपोरेशन की पॉलिटिक्स को लेते हैं. वो इसलिए अगर इंडस्ट्री के तौर पे नहीं लेते तो क्या वजह है कि एक ही परिवार के मैं भी रहूं, मेरी पत्नी भी रहे, मेरा भाई भी रहे, मेरा बेटा भी रहे, मेरा भतीजा भी रहे. इससे साफ जाहिर होता है कि जन सेवा, देश सेवा या विकास, विकास हमेशा यहाँ पे गौण विषय रहा है.
भिवंडीकरांनी जो काँग्रेसला बहुमत दिलेलं आहे, एकतर्फी मतदान जो केलेलं आहे तो मो मोदीच्या नोटबंदीमुळे केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, भिवंडीचा एक इतिहास आहे, ज्या ज्या टायमाला राज्याची सत्ता ही शिवसेना भाजपकडे जाते त्या त्या टायमाला भिवंडीमध्ये काँग्रेसची सत्ता असते भिवंडी महापालिकेमध्ये. आणि काँग्रेसची सत्ता आल्यामुळे आता कसं राज्यामध्ये शिवसेना बी जे पीची सत्ता आहे. एक अर्थाने भिवंडीमध्ये जर शिवसेना बी जे पीला जर बहुमत दिलं असतं, शहरामध्ये विकासाची गंगा आली असती.
जो मजदूर तबका है वो चाहता है कि किसी भी तरह जो हमारी इंडस्ट्री, हमारा उद्योग जो बरकरार रहे. उस बरकरार रखने के लिए उन्होंने कांग्रेस को जो है वोट दिया. उसमें कांग्रेस ये खुशफहमी में ना रहे कि कांग्रेस को अच्छा समझ के, बेहतर समझ के उन्होंने वोट किया. उनको एक अस्थायी सरकार चाहिए मनपा में, जो ये न कह सके कि हमारे पास अधिकार नहीं था, हम हम अपने अधिकारों का पूरा इस्तेमाल नहीं कर सके। इस बार कांग्रेस को जो पंद्रह साल के इतिहास में पहली बार जो दिया गया है पूरा अधिकार, इसलिए दिया गया है ताकि वो अगले पाँच साल बाद ये ना कह सके कि हमको अधिकार नहीं मिला, तो हम उन अधिकारों से वंचित रह गए जिसका हम इस्तेमाल करके मनपा को बेहतर कर सकते थे।
इथे जास्तीत जास्त जे अल्पसंख्याक लोक जास्त आहेत त्यांची मतं कोणाला गेलीत, कोणत्या पक्षाला गेलीत?
साधारणपणे भिवंडीमध्ये साठ टक्के वोटिंग हे मुस्लिमांचं आहे असं आहे, तर त्यामध्ये लोकांनी यावेळेला एम I एमना नाकारलेलं आहे. एम I एमचे अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी हे सुद्धा या ठिकाणी ठाण मांडून बसलेले होते. त्यामुळे Samajwadi party, M I M, Congress आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये मुस्लिमांच्या मतांचं ध्रुवीकरण होईल असं कुठेसं वाटत होतं. मात्र आजचा जो निकाल आहे हा स्पष्टपणे सांगून जातोय की लोकांनी काँग्रेसलाच आपली पसंती दिलेली आहे.